नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, पाच सप्टेंबरपासून सर्वांना खुशखबर. तीस नोव्हेंबर शनिवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विना हेल्मेट दुचाकीस्वार आणि पाठीमागे बसलेला प्रवासी अशा दोघांवर कारवाई करण्याच्या राज्य सरकारने काढलेल्या आदेशापासून पुणेकरांना तुर्तास दिलासा मिळाला आहे. वाहतुकीबाबत शहरात कार्यरत असलेले विविध विभाग, सामाजिक संघटना, लोकप्रतिनिधी अशा सर्वांची चर्चा करून हेल्मेटच्या वापराबाबत जनजागृती केल्यानंतर एक जानेवारीपासून कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुरुवारी स्पष्ट केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मित्र म्हणून तसेच राजकीय शत्रू म्हणून दोन्ही बाजूने आवडणारा नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत. राजकारणात ते काही गोष्टी सांगून करतात तर काही गोष्टी न सांगता करतात. फडणवीस मित्रत्व जपणारा माणूस आहे, मात्र आले अंगावर तर घेतले शिंगावर असा त्यांचा स्वभाव आहे. असे असले तरी मित्र म्हणून त्यांच्या नवीन इनिंगला माझ्या शुभेच्छा आहेत, असे म्हणत मुख्यमंत्रीपदाबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी देवेंद्र फडणवीस यांचे तोंड भरून कौतुक केले आहे. सोबतच काही अपेक्षा देखील त्यांनी बोलताना व्यक्त केल्या आहेत. ते नागपूर येथे बोलत होते. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये महायुतीला मोठा विजय मिळाला आहे. तर लोकसभा निवडणुकीत आत्मविश्वास बळावलेल्या महाविकास आघाडीचा पराभव झाला आहे. यानंतर महायुतीत मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच पाहायला मिळाली. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले नवे मुख्यमंत्री असतील अशी माहिती सूत्रांकडून मिळत असून महायुती सरकारचा शपथविधी नेमका कधी आणि कुठे होणार याकडे देशाचे लक्ष लागले आहे. आता याबाबतची महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. महायुतीचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवाई सफर करणाऱ्यांमध्ये वाढ होत असून विमानाने प्रवास करण्यास छत्रपती संभाजीनगरकर राज्यात चौथ्या स्थानी आहेत. ऑक्टोबरमधील आकडेवारीवरून ही बाब दिसते. राज्यात सर्वाधिक विमान प्रवासी मुंबई विमानतळाचे आहेत. त्यापाठोपाठ पुणे दुसऱ्या आणि नागपूर तिसऱ्या स्थानी आहे. कार्गो वाहतुकीतही मुंबईच नंबर वन आहे. राज्यातील तेरा विमानतळांमध्ये शिर्डी विमानतळ पाचव्या स्थानी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून काही रक्कम दरवर्षी देण्यात येते. यावर्षी दिवाळी भेटबाबत शासन, निवडणूक आयोग, दरबारी कर्मचाऱ्यांना निराशा हाती आली. अखेर कर्मचाऱ्यांचा विजय होत कर्मचाऱ्यांना सहा हजार रुपये याप्रमाणे दिवाळी भेट मिळणार असल्याची माहिती एस टी महामंडळाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे उशिराने का होईना दिवाळी भेट मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आधार कार्ड धारकांनी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपला आधार कार्ड मोफत अपडेट करून घ्यावे असे आवाहन युडाईने केले आहे. ज्यांनी दहा वर्षापूर्वी आधार कार्ड काढलेले आहे त्यानंतर त्यांनी कोणतेही अपडेट केलेले नाही यांच्यासाठी हे आवाहन करण्यात आले आहे. आधार अपडेट करणे बंधनकारक नाही, परंतु रेकॉर्ड अचूक ठेवण्यासाठी आणि चांगल्या सेवांसाठी ते महत्त्वाचे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढण्यास वाहतूक पोलिसांना मनाई आहे, पण अनेक पोलीस याचे उल्लंघन करताना दिसतात. आता अशा पोलिसांवर कारवाई करण्यात येणार आहे. खाजगी मोबाईलने वाहनांचे फोटो काढणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश दोन वर्षांपूर्वी राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालिका यांनी दिले होते. मात्र त्या सूचनेचा वाहतूक पोलिसांना विसर पडल्याचे चित्र आहे.